हाय, हॅलो, नमस्ते. मी मृणाली, Mrunali Ayan चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि जसं की कालच्या व्लॉगप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं, खूप जोरदार पाऊस लागत होता. रात्रीही खूप पाऊस लागला, सकाळीही खूप पाऊस लागला आणि अजूनही धुकं दाट आहे. आणि हे बघा, सगळ्या वाळवी लागलेल्या आहेत. आणि आयांची जी होती ना ती काय झालंय काय माहिती, आणि पूर्ण मुंग्या लागल्यात बघा. ती वाळवी आहेत आणि फुल मुंग्या आहेत. आणि हे बघा पूर्ण धुकं. हे आहे इथला नजारा छानपैकी. आणि मी आज नेणार आहे मुलांना मुशीचं पाणी दाखवायला शेतामधलं, तर तिथे थोडेफार खेळतील. आवाज येतोय, खूप मस्त मजा येईल. बघू त्यांची काय मजा येते ती तुमच्याशी नक्की शेअर करेन. आणि मला हे लहानपणीच्या आठवणी परत जगता येईल. <laughs> छान करत आहे ब्रश. मस्तपैकी चहा तयार होत आहे बघा, किती छान छान उकळते. एका साईडला आयनचं दूध उकळलेलं आहे. दूध काय पिणार नाही आज. शौर्य आले तिथपासून शौर्यावरच चहा आणि बिस्किट वगैरे चालले. मी हे काही बोलत नाही, म्हटलं पिऊ दे चला. सो मामी टाकायला आलेले आहेत कचरा, खत का <laughs> मला वाटलं कचरा. आणि हे बघ शेतं कशी तुडुंब भरलेली आहे छान छान. तेच म्हटलं हे चल मुशीवर चल जरा. मी आणि आयान पुढे चल, अजून तुला खूप मजा येईल. हा आधी इथे बघू, खूप टाकले त्याच्यामध्ये मी. हे बघा. आणि आयु, हे बघा आयान आणि आयान मुशीवर आहे.
अरे हे कसं करू आता?
काय काढ ना, काढ बिंदास, पडलास तरी चालेल, जाऊन चेंज करायचं आपल्याला. आणि हे बघा
अरे ओला झालाय.
आता कमीच आहे, अजून थोड्या दिवसांनी एवढे खुबे होतील ना इथे, खूप जास्त खुबे की गोळा करून कंटाळा येतो, एवढे खुबे असतात. आणि हे बघा खुबे. आमचं काय मोह काय आवरत नाही आम्हाला. आणि हे बघा मजा चालली. हा मजा करा, मजा करा, पाण्यात हात घाला, मजा करून घ्या. आणि हे बघा सकाळी सकाळी पूर्ण शेत वगैरे तुडुंब भरलेले आहेत.
अगं काय अरे मम्मा, इथं शिशेला आहे मोठा वाला.
आणि हे बघा, हा मग घे. आणि हे बघा पाऊस यायच्या अगोदर मला इथलं आवरून जायचं आहे. त्या हातात येता येता राहून गेला, जास्त काही प्रयत्न केले नाहीयेत. थांब. आणि हा आहे खुब्बा.
शिशेल कुठे गेला? मला पण नाही भेटत.
आता कुठे गेला शिशेल?
शिशेल इथेच होतं.
तुला हवा होता. आणि हे बघ किती बेबी शिशेल आहे, बघ किती बेबी आहेत त्यांचे.
आणि हे मम्मा, इथे आहे बघ किती
हे बघा काल बिलकुल नव्हते आणि आज बघ किती निघालेत.
हे बघ, इथे आहे.
हा हा घे घे. हा खुबा यांना मिळाला काय? आणि काय मिळाला? खुबा. हे टाक याच्यामध्ये.
चल टाकायच्यामध्ये.
आणि हे बघा फायनली छोटा खेकडा भेटला आणि मी पकडला. <laughs> छोटूसा बेबी, पण त्याचे नांगडे वगैरे काही काढणार नाही मी, आयांना खेळायला देणार नाही. लास्ट टाइमचा ना मरून गेला बिचारा. सो ह्याला आपण सोडायचं. आणि हे बघा, <laughs> पकड पकड आयांना पकड. ए मज्जा. डुबुक डुबुक डुबुक. मजा येते हो. माझा आयान, आयान इकडे बघ. ए आयान वर बघ. ये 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 करा मजा करा, काय पाहिजे ती मजा करा, मजा करा एकदम. इथे पण छोटासा धबधबा आहे छान छान. आणि छानपैकी गाव वाटलं तुला.
छान.
हे इथे पण मजा होती की ना. हा, आणि ते पण तिकडनं पण पाणी येते ते पण. हा ही मोरी, आम्ही इथे पण मजा करायचो. रस्त्यावर नको जाऊ. आणि ते बघा मस्त मस्त डोंगर. चला.
माझ्यासाठी खा.
आणि हे बघा पाचड पासून रायगड आहे 4 किलोमीटर. आणि बघा समोरच्या डोंगरावर हे बघा.
पाचाडवर आलो आपण.
आ मग
पाचाड टू मानगाव.
<laughs> आमचा पोपट कसा बोलतोय बघा, हे ना आयान. आणि इकडे बघा, हे बघा बसेस वगैरे चालूच असतात.
डबल डेकर वाटतो, डबल डेकरच आहे मोठा वाला.
हो मग.
फर्स्ट टाइम डबल डेकर मी बघितलं.
आणि हे बघा इथे डोंगर. तुला इकडे इकडे बघायचंय?
नाही.
तिकडे अजून पाणी आहे, तिकडे बघून यायचंय का?
नाही.
त्या साईडला पाणी आहे, चल.
नको.
नको, कंटाळला. सो आम्ही कंटाळलेलो आहोत, थोडा पाऊस पण पडतोय आणि आम्ही आलो आहोत आता घरी.
म्हणून मी घरी जातोय.
आणि हा आता तुला मी खायला देते, चहा बिस्किट काय खायचंय ते खा. किती छान. मी करणार आहे त्यांच्यासाठी. आणि मी आणलेले आहेत खुबे. बघू वेळ भेटला ना तर मम्मीला सांगेन सोडून दे शेतामध्ये, वेळ मिळाला पाहिजे मेन. आणि मी आता घेत आहे चहा, कारण सर्वांची चहा घेऊन झालेली आहे, माझ्या आणि आयांचंच राहिलेलं आहे. आयान गेलो होतो शेतावर. <laughs> चला तर मी चहा पिते आणि मग तुमच्याशी बोलते. तर आता सांगते, घाई घेत पिणं होईल, सर्वांनी चहा प्यायला या. आहे माझी चहा आणि मी आयांसाठी घेऊन जाते दूध आणि बिस्किट. हे बघा परत वरती आले मी, माझा नाश्ता वगैरे करून झालेला आहे. धबधबा दिसतोय, वल्याला पाणी पण आलं असेल, ते तिकडे पण एक आहे तिकडे, आणि हा इथे पण.
एक व्हाईट कलरचा पडला एक बटरफ्लाय.
आणि पाऊस अजूनही चालूच आहे. आणि बघा धावते ढग आहेत आणि पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये. तसंही अलर्ट सांगितलेलं आहे, पण आम्ही आजच जाणार आहोत. ते दीदीनी केलेली आहे स्पेशल आमच्या सगळ्यांसाठी भेळ. <laughs> सो ही तयार केलेली आहे भेळ, छानपैकी द्यायला जात आहे वरती शौर्या आणि बाकी सगळ्यांना. चला, शौर्या आणि तिने पोनी स्वतःचे स्वतः बनलेले आहेत आणि पोरांना पण दिलेली आहे भेळ. आयन, गोड असतं, खा. इथे इथे खाली बसा आणि तिकडे बेडवर नका जाऊ.
सर्वांनी खायला.
काय खायला या?
भेळ.
भेळ खायला या. बसा, चला, ए बसा. मस्तपैकी पाऊस पडतोय आणि मस्तपैकी भेळ बनवली दीदीनी. एक नंबर, मजा येते. सर्वांनी भेळ खायला या. पैकी भेळ. आणि बघा, इथे किती सुंदर ढग आलेले आहेत, छान छान. हे बघा, धबधबे अजून क्लिअर दिसत आहेत, वरून ढग येत आहेत. असा मान्सून तर खूपच छान एन्जॉय केला मी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चिंबोऱ्या मिळाल्यात. सो घरी जाऊन त्याची रेसिपी. तर टिफिनला मम्मा मम्मा देते, तर त्याच्यामधला अजून काय आवडतं?
कॉम्प्लेट. भेंड्याची भाजी.
हां, आणि अजून?
ग्रेप्स आणि शेव.
ग्रेप, शेव, हां, अजून?
ॲपल पाय.
ॲपल पाय मी कधीच करून दिला नाही. <laughs>
पण मला ॲपल पाय आवडतो.
हो, बरोबर.
तू कधी ॲपल पाय का नाही बनवणार?
हे आमचं चिंबोरीचं कालवण होत आहे. मंडळींनो, जेवायला या. वा वा, हे बघा चिंबोऱ्या. हा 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 हा, कसली स्वाद. आणि हे किचन क्लीन झालेलं आहे. दोघे जण आमची चिंटू पिंटू वरती आहेत. खरवस. शौर्याचं जेवण चाललेलं आहे मस्तपैकी छान. आणि बघा चिंबोरी. उई, बापरे. हा, मोडून मम्मा, फक्त नांगडे काढले तरी चालेल.
आणि बाकी?
बाकी मग काढेन मम्मी.
मग असं ठेवू?
हा.
अरे हो.
काय?
मी बोललो मेली वाटतं.
अच्छा. चिंबोरी.
बनणार बनणार.
हो का? सगळे घाबरणार नाही, घाबरणार उर्ण ए ए.
हे घे छोटेवाले.
तिचे पप्पा येणार आहेत नंतर आले चिंबोऱ्यांना.
हो का? कोण? ए बाय बाय. कुठे गेली ती? गेली? अच्छा. Bye bye.
Bye Bruno.
Bye bye. हो हो, बाय.
चल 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 चल. अरे येडे, तिकडे जा, तिकडे जा, घरात जा.
त्याला झालं मी काय. Bye bye bye.